नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जाते लाल. या ठिकाणी आज आवक अठ्ठावीस हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंत्र एकवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल तीन हजार रुपये क्विंटल. आज सोलापूरमध्ये लाल कांद्याला भाव मिळाला. मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.